शाळेसाठी आरक्षित असलेल्या शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचं सिद्ध झाल्यामुळं करवीर तालुक्यातील तामगाव ग्रामपंचायतीच्या सदस्याला अपात्र ठरवण्यात आलंय. विठ्ठल ओमाण्णा पुजारी असं त्या सदस्याचं नाव आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा आदेश काढलाय. तामगाव ग्रामपंचायतीचे सदस्य विठ्ठल ओमाण्णा पुजारी यांनी गट नंबर पाचशे सतरामध्ये घर आणि दुकानगाळे बांधले आहेत. पुजारी यांनी शासकीय जागेत अतिक्रमण करून बांधकाम केल्याची तक्रार हेमंत पाटील, अनिल पाटील आणि प्रकाश जोंधळेकर यांनी केली होती. मुडशिंगीच्या मंडल अधिकाऱ्यांनी पंचनामा करून शाळेसाठी राखीव असलेल्या जमिनीवर विठ्ठल पुजारी यांनी घर बांधकाम आणि दुकानगाळे काढल्याचा अहवाल दिला होता. पुजारी यांनी शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विठ्ठल पुजारी यांना ग्रामपंचायत सदस्य पदावरून अपात्र ठरवलंय. पुजारी हे दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून निवडून आले होते.